नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 ऑगस्ट 2025, वार शनिवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि 4 4:30 4 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह बघण्यासाठी. मित्रांनो, आज तारीख जरी 24 ऑगस्ट असली तरी हा व्हिडिओ कालचा 23 ऑगस्टचा आहे. दुपारच्या बाजार भाव आहे मित्रांनो. दुपारी आवक कमी आहे, आवक भरपूर कमी. सकाळच्या तुलनेत जर बघितलं, दोन शेडसुद्धा नाही पूर्ण पॅक, फक्त एक शेडची आवक आहे. म्हणजे कमीत कमी लईत लई जास्तीत जास्त आवकेचा विचार करता मित्रांनो, 250 ते 300 नागांमध्ये सुद्धा आवक नसल, कदाचित तेवढी असेल. बघूया आजचे बाजारभाव काय बाजारभाव आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, ते तरच तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे पहिले ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपमधील पण तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. निलाव चालू झालाय, पुढे गेलाय, आपण बाजारभाव जाणून घेऊ. 40 रुपये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1340 रुपये, 1340. ट्रॅक्टरमधला कांदा आहे. कुठले दादा? चिंचके. गावठी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये गावठी कांदा. हो, किती गेला हो दादा? माऊली, किती गेला? काय भाव गेला?
1390.
1390 रुपये. ठीक आहे, 1390. काय भाव गेले आज?
आज गोल्टा होता 1200.
1200 रुपये गोल्टा. गोपेगावचा गोल्टा आहे, 1200 रुपये. काय परिस्थिती कांद्याची आज?
कांदे आता बरं आहे अजून.
अजून बरं आहे.
खराब आहे.
ठीक आहे. मार्केटची परिस्थिती कसं काय आज?
मार्केट डाऊनच आहे हो.
ठीक आहे, आज आवक कमी पण संध्याकाळी. ओके, चालेल, चला, धन्यवाद. माऊली, किती गेले हो?
1400.
1400. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, 1400 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, ओझर. किती गेले दादा?
1650.
1650. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा कांदा आहे, 1650 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1650. बियाणं कोणते दादा?
प्रसाद.
प्रसाद. 1650. काय बघले दादा? 1300. ठीक आहे. कुठला आहे कांदा? बर, जोपूरचे कांदा आहे, 1300 रुपये. माऊली, किती गेले हो? 1370. ठीक आहे, 1370 रुपये, 1370 रुपये. माऊली, काय भाव गेले? 1470 रुपये, 1470 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1470 रुपये. लोणवाडी. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. कांदा किती टक्के खराब होऊ राहिला आता? बर, ठीक, धन्यवाद. काय भाव गेलो दादा? 1400. कुठला आहे कांदा? कांदळस. ठीक. काय भाव गेले माऊली? किती गेला? 1325 रुपये, 1325, 13.25. कुठले दादा कांदे? बहादुरी. बर, काय भाव गेले हो दादा खात?
625. ठीक आहे, 625 रुपये रिजेक्शन आहे. खात कुठले दादा? कुंभारे. काय बघला माऊली आपण?
1351.
1351, 1350 रुपये. कुंभारीच का? लोणवाडी. ठीक. किती गेला हो दादा? 1355. ठीक आहे, 1355, 13.5 जवळपास, मीडियम साईज मध्ये. काय हो गेले हो काका? 1422. कुठला आहे कांदा? बर, 1422. 1511, 1511 रुपये. कुठला आहे दादा कांदा? लोणवाडीचा कांदा आहे, 1511 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस साईज आहे. लोणवाडी. पुढचा चांगला आहे मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता. मुळे आहे कांद्याला जास्त, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले हो दादा? 1530. कुठला आहे कांदा? वनारवाडी. ठीक आहे, 1530 रुपये. हो गेली गोल्टा?
1200.
1200 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, 1200 रुपये गेले गोल्टी गोल्टा. बरं, कुठले?
बाहेरगाव.
आयरगाव. ठीक. काय हो गेले दादा?
1400 रुपये.
1400. कुठला आहे कांदा? पारेगाव.
पारेगाव.
कुठं आलं?
लोणी पारेगाव.
बर, आणि बियाणं कोणतं आहे आपलं?
घरचं बियाणं.
घरगुती. ठीक. काय गेली दादा गोल्टी? काय गेली का हो माऊली? काय गे?
1100 रुपये.
1100. बरं, 1100 रुपये गोल्टी. किती गेला हो माऊली? 1452 रुपये. कुठला कांदा आहे? लोखंडेवाडी. ठीक आहे, 1450 रुपये. काय गेला होता आता गोल्टा? किती गेलं? किती? 1251 रुपये. ठीक आहे, 1250 रुपये गेला मित्रांनो गोल्टा क्वालिटी. गेले हो दादा? 1325. कुठले? दावचवाडी. किती गेला हो माऊल्या? काय भाव गेला? 1680, 1680 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो सगळा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1680 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. कुठले दादा? नारायण टेंबीचे. हा किती गेला गोल्टा? 16. ठीक आहे, 1316 गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. गाव कोणतं? फार्मासेट करण निखाडे. 1151, 1150 रुपये ही गोल्टी बारीक मध्ये. काय हो गेले? किती गेले माऊली?
गेला ना 1700 गेला ना.
1700. पूर्ण 1700 का 1600? किती? पूर्ण 17 आहे का? ठीक आहे. कुठला कांदा आहे?
नांदूरचा आहे, नांदूरचा. हो, नाही नाही, हे खाली नांदूरचं नाव आहे, नांदूरचा कांदा आहे हा.
बर, ठीक. बियाणं कोणतं यायचं? बर. 1611. कुठला कांदा आहे? बहादुरीचा कांदा आहे, 1611 रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो ही पण, 1611 रुपये. बहादुरी बियाणं कोणतं वापरेल दादा? घरगुती. 1400 रुपये. ठीक आहे, हा 1400 रुपये. साकोरे मिक्स. किती गेला माऊली?
1351, 91 का 51? 71. ठीक आहे. 1371 रुपये, 1371, medium size, average माल. 1452 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 50 प्लस साईज आहे, 1452. शिरसगाव. हा किती गेला? मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा? 1341. 1341. कुठले? लोखंडेवाडी. 1495, 1500ला 5 रुपये कमी. कुठले? लोखंडेवाडी. ठीक आहे. 1495 रुपये. 605 रुपये रिजेक्शन. काय हो गेले?
पुढे जायचं.
1400. कुठला आहे कांदा? ओने. बरं, 1400.
1575.
1575, 5.75 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 5.75 रुपये. पुण्याचेच कांदे, क्वालिटी चांगली. बियाणं कोणते काके?
बियाणं अनुराधाचं आहे.
बर. 1471, 4.75 रुपये जवळपास बेड. काय भाव गेले?
1341.
1341, 1341, 1341 रुपये. बेडचे एक दादा. बर, काय भाव गेला?
महाराष्ट्र
1261 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, हलका आहे. 1261 रुपये. रानवड का? बर, उंबरखेड. माऊली, काय भाव गेला हो? किती गेला? 1301. ठीक आहे, 1301 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 1301 रुपये, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. किती गेला दादा? 1470, 1470 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. देवठाण कुठं आलं? बर, 1430 रुपये. कुठला कांदा आहे भाऊ? शिंद कुंभारे. ठीक आहे, 1430 रुपये. 1717 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी जबरदस्त आहे, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, जवळपास 55 प्लस साईज आहे. कुठले कांदे? आहेरगावचं. बियाणं कोणतं काके? येलोराचं बियाणे. सगळं असंच आहे का निवडला?
नाही.
बर, 1717. बर, ठीक. 1425 रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारी. बियाणं कोणते माऊली?
त्याच्यानंतर सगळे रिॲक्टेड झाले आता.
काय झाले?
माझे कांदे ठेवले 180 क्विंटल साठवले, आता निघतील 100.
म्हणजे 80 क्विंटल खराब झाला माल जवळपास.
रिजेक्शन, वजनात घट आली.
बरोबर आहे, ठेवून उपयोग नाही झाला.
ठेवून उपयोग नाही झाला.
ठीक आहे, अजून किती राहिले मग?
आहे अजून 70 एक क्विंटल.
बर, ठीक. कांदा कलर चांगला होता.
कलर चांगला आहे, पण मग आता
.
काय भाव गेले? 1567 रुपये. ठीक आहे, 1567 गेला, 1567, 1567. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, 50-55 प्लस साईज आहे. नारायणगाव. 1360 रुपये, 1360. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हलक्या कलरमध्ये 1360 रुपये. मोडीचे आहे का? बर, मोडी या. 1360, 1360. काय गेली गोल्टी? बर, 1170. काय भाव गेले हो दादा?
नाही हो, एवढं खाली नाही, रामरी रस्त्याला.
1325, 13.25 रुपये. लोखंडेवाडी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. कुंभारीचा कांदा. किती गेले दादा? 14.3.
14-3.
ठीक आहे, कुंभारी 1480, 1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. पिंपळणारे
1400 रुपये.
1400. कुठला आहे कांदा? दीक्षी. बर.